भारताचा धडाकेबाज विकेटकीपर, फलंदाज आणि कसोटी संघाचा उपकर्णधार rishabh pant याच्या कसोटी क्रिकेट कारकिर्दीबद्दल जरा जाणून घेऊया. वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी रिषभने आपल्या आक्रमक फलंदाजीने आणि निडर दृष्टिकोनाने क्रिकेट विश्वात खळबळ उडवली. त्याच्या प्रेरणादायी प्रवासाची आणि कसोटीतील कामगिरीची सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Rishabh Rajendra Pant जन्म 4 ऑक्टोबर 1997 रोजी उत्तराखंडमधील रुरकी येथे झाला. त्याचे वडील राजेंद्र आणि आई सरोज पंत यांनी त्याच्या क्रिकेटच्या स्वप्नांना नेहमीच पाठिंबा दिला. अवघ्या 12व्या वर्षी रिषभ दिल्लीत आला आणि तारक सिन्हा यांच्या सॅनेट क्रिकेट अकॅडमीत प्रशिक्षण घेऊ लागला. त्या काळात त्यांनी आणि त्याच्या आईला दिल्लीत राहण्यासाठी योग्य निवासस्थान नव्हतं, म्हणून तो मोतीबाग येथील गुरुद्वारात राहत होता. या संघर्षमय काळातही रिषभने आपलं लक्ष क्रिकेटवर कायम ठेवलं. 2016च्या अंडर-19 विश्वचषकात त्याने नेपाळविरुद्ध 24 चेंडूत 75 धावा आणि नामिबियाविरुद्ध शतक ठोकत सर्वांचं लक्ष वेधलं. Rishabh Pantने 18 ऑगस्ट 2018 रोजी इंग्लंडविरुद्ध नॉटिंगहॅम येथे कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. विशेष म्हणजे त्याने आपल्या कसोटी कारकिर्दीची सुरुवात षटकाराने केली, ज्यामुळे तो कसोटी पदार्पणात षटकार ठोकणारा पहिला भारतीय फलंदाज ठरला. त्याच दौऱ्यात ओव्हल येथे त्याने 114 धावांचं शतक ठोकलं आणि परदेशात शतक ठोकणारा पहिला भारतीय विकेटकीपर बनला. 2018 आणि 19मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध सिडनी कसोटीत 159 धावांची नाबाद खेळी करत त्याने भारताच्या पहिल्या ऑस्ट्रेलियातील मालिका विजयात मोलाची भूमिका बजावली. 2021मध्ये सिडनी येथे 97 धावांची आणि गाभा येथे 89 धावांची खेळी करत त्याने भारताला ऐतिहासिक मालिका विजय बनवून दिला. या खेळीने तो भारताचा संकटमोचक बनला. जून 2025 पर्यंत Rishabh Pantने 43 कसोटी सामने खेळले असून 44.44च्या सरासरीने 3200 धावा केल्या. यात 8 शतक आणि 15 अर्धशतकांचा समावेश आहे. त्याचा सर्वोच्च स्कोअर 175 आणि विकेट किपर म्हणून त्याने 149 झेल आणि 25 विकेट किपिंग केले आहे, ज्यामध्ये एका कसोटी सामन्यात सर्वाधिक झेल 7 घेण्याचा विक्रमही आहे. 2025मध्ये इंग्लंड विरुद्ध हेडलिंगो येथे त्याने पहिल्या डावात 134 आणि दुसऱ्या डावात 98 धावांची खेळी करत सलग 2 शतकं ठोकली, ज्यामुळे त्याने MS धोनीचा भारतीय विकेटकीपर म्हणून सर्वाधिक कसोटी शतकांचा विक्रम 6 मोडला आणि 7 शतकासह अव्वल स्थान पटकावलं. इंग्लंडमध्ये त्याने 3 कसोटी शतक ठोकले, जे कोणत्याही परदेशी विकेटकीपरने एका देशात केलेले सर्वाधिक शतक आहे. रिषभच्या कारकिर्दीत अनेक चढ उतार आले. 2019-20मध्ये त्याला MS धोनीशी तुलना आणि टीकेला सामोरे जावं लागलं, पण त्याने आपली कामगिरी सुधारत सर्वांना चुकीचं ठरवलं. डिसेंबर 2022मध्ये झालेल्या भीषण कार अपघाताने त्याचं आयुष्य बदललं.
गुडघा आणि पाठीच्या गंभीर दुखापतीमुळे तो एक वर्षाहून अधिक काळ क्रिकेटपासून दूर राहिला. पण Rishabh Pantने खऱ्या योद्ध्यासारखं पुनरागमन केलं. 2024च्या IPLमध्ये तो परतला आणि त्याच वर्षी भारताच्या T20 विश्वचषक विजयाचा भाग बनला. 2025मध्ये लखनौ सुपर जायंट्सने त्याला 27 कोटींना खरेदी करत IPL इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू बनवलं आणि कर्णधार पदही दिलं. पण यावर्षी रिषभची IPLमध्ये काही चांगली कामगिरी होऊ शकली नाही. रिषभ हा त्याच्या निडर दृष्टिकोनाने आणि संघर्षमय प्रवासाने तरुणांना स्वप्न पाहण्याची आणि मेहनत करण्याची प्रेरणा दिली. क्रिकेटच्या मैदानावर स्पायडी आपल्या चाहत्यांचं मनोरंजन करत राहील, यात काही शंकाच नाही.